राहणार खामपिंपरी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे खामपिंपरी ते खडका मडका ह्या रोडचं अंतर आहे चार किलोमीटर. त्याच्यात एक किलोमीटर अतिक्रमण आहे. अतिक्रमण असून दोन हजार नऊ असन, बारा असन, सतरा किंवा तेवीस प्रशासनाला वारंवार आम्ही पत्रव्यवहार करून अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नसून मला न्याय मिळण्याची मागणी आहे. व दोन हजार सतराला तिथं एका शेतकऱ्याने झाडं तोडून दिलेली नाहीत. आज रोड तो छत्तीस फुटाचा असून तीन फुटाचा आहे. वारंवार ते प्रशासनाला पत्रव्यवहार करून ते काम मार्गी लागत नाही. आम्हाला अं, ते चार गावचा विषय असल्यामुळे चार गावच्या शेतकऱ्याचा मेन रस्ता आहे तो रहदारीचा. कारण उ- शेतकऱ्याची वारंवार ऊस असन, कोणताही माल असन काढण्याला त्रासदायकचं रोडचं काम आहे आणि तिथं अतिक्रमण झाल्यामुळं अं, रहदारी करता येत नाही. पैठण असन, संभाजीनगर असन, तो आम्हाला मेन मार्ग आहे चार गावचा. आठ किलोमीटरवर आम्हाला पैठण आहे, पंचावन्न किलोमीटरवर संभाजीनगर आहे, इकडं अहिल्यानगर एकशे दहा किलोमीटर आहे किंवा आमचा शेवगाव तालुका बावीस ते पंचवीस किलोमीटर आहे. आम्हाला पैठण तालुका अवघ्या आठ किलोमीटरवर आहे आणि अहिल्यानगर पंचावन्न किलोमीटर आहे. ही आमची मागणी आहे का प्रशासन याची दखल घ्यावा आणि आम्हाला काय असेल ते न्याय किंवा त्यांनी आमची विनंतीला मान देऊन आमचं काय प्रश्न असेल मार्गी लावा. मी अद्याप उठणार नाही, मेलो तरी जमन पण इथून उठणार नाही.